त्यांच्या बोलण्यावरून वाटत होतं की त्यांनी खरंच मुलींची त्यांना काळजी आहे.
मनसे अध्यक्ष RAJ THACKERAY हे सध्या विदर्भाच्या दौऱ्यावर येत आहे आणि सारोली या ठिकाणी, भंडारा जिल्ह्यातील सारोली या ठिकाणी ते काल रात्री निवासस्थानाला होते आणि निवासस्थानावरून निघाल्यानंतर त्यांनी इथल्या आधी शासकीय मागासवर्गीय मुलींचं वसतिगृह जे आहे त्या ठिकाणी भेट दिली. इथल्या मुलींशी त्यांनी संवाद साधला. नुकतीच बदलापुरात घडलेली घटना ताजी असताना मुलींच्या काळजी घेतली जाते का, वसतिगृहात विद्यार्थिनींची काळजी घेतली जाते का, या संदर्भातला आढावा जो आहे तो RAJ THACKERAY यांनी घेतला. आपल्यासोबत वसतिगृहातील काही कर्मचारी, शिक्षिका आणि मुली देखील आहेत. मॅडम, काय सांगाल, RAJ THACKERAY आज आले, त्यांनी सगळा आढावा घेतला, काय बोलणं झालं तुमच्यात आणि राजसाहेबांमध्ये?
राजसाहेबांमध्ये म्हणजे सुरक्षतेबाबत त्यांनी म्हणजे मेन मुद्दा त्यांचा सुरक्षतेबाबतच होता, कारण की त्यांच्या बोलण्यावरून वाटत होतं की त्यांनी खरंच मुलींची त्यांना काळजी आहे असं वाटते.
नक्कीच काही विद्यार्थिनी देखील आहेत. काय वाटतं, राजसाहेब आले आज, तुमच्याशी बोलले, कसं वाटलं तुम्हाला एकंदरीत?
खूप चांगलं वाटलं.
काय बोलले राजसाहेब, नक्की काय बोलले?
CCTV camera वगैरे आहेत की काय, जेवण वगैरे सर्व ठीक आहे की काय आणि गाईड वगैरे आहे की काय, असे सब विचारले सरांनी.
तुमच्याशी काय बोलले, काय वेगळं बोलले साहेबांनी? वेगळी तुम्ही राहता कुठे, तुम्ही कसं कुठे शिक्षण घेता याची पण विचारपूस केली?
हो, कॉलेज वगैरे विचारलं आणि कुठून म्हणजे कोणत्या कुठल्या आहात, कोणत्या गावावरून इथे आले आहेत, जिल्हा वगैरे विचारला.
मॅडम, तुम्ही काय सांगाल, राजसाहेब आज आले, राजसाहेबांना भेटलात, त्यांच्यासोबत चर्चा झाली, कसं वाटलं एकंदरीत?
खूप छान वाटलं आणि म्हणजे सर्वांना चांगले मार्गदर्शन केलं त्यांनी.
तर असंच RAJ THACKERAY यांनी आज जे आहे त्या या वसतिगृहाला भेट दिली. इथल्या विद्यार्थिनींची काळजी घेतली जाते का, इथे सुरक्षा व्यवस्था चोख आहे की नाही, याचा सगळा आढावा RAJ THACKERAY यांनी घेतला आणि सोबतच आमच्याकडून तुम्हाला काय हवं आहे ते आम्हाला सांगा असं सांगून स्वतःचे जे कॉन्टॅक्ट्स असतील ते देखील सर्क्युलर केले. काही मदत लागली तर सांगा असंही आवाहन राज ठाकरेंनी यावेळेस वसतिगृहाला केलं. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, भंडारा.